भंडारा शहराजवळील वैनगंगा नदीपात्रात पाण्यावर तरंगताना एका 21 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची खळबळजनक घटना दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. केदार राजेंद्र साठवणे, वय 21 वर्षे, राहणार भोजापूर असे मृतक तरुणाची ओळख पटली आहे. 5 एप्रिल रोजी वैनगंगा नदीपात्रात काही नागरिकांना एक मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. याची माहिती भंडारा पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह बाहेर काढून जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर मृतकाच्या कुटुंबियांना रुग्णालयात बोलावून मृतदेहाची ओळख पटविली असता सदर मृतदेह भोजापूर येथील केदार साठवणे याचे असल्याचे निष्पन्न झाले. सदर तरुणाचा मृत्यू नेमक्या कोणत्या कारणाने झाला याचे कारण मात्र अद्याप उघडकीस आलेले नाही. या प्रकरणी फिर्यादी गुणवंता राजेंद्र साठवणे, वय 40 वर्षे, राहणार भोजापूर यांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसात मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उईके हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.